आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतनवाढीच्या संदर्भातला आहे. पदोन्नती मिळाल्यानंतर वेतनवाढीच्या अनुषंगाने असणारं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्रात नेमकी कोणती माहिती विचारलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सोबतच आजच्या पत्राच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, शिक्षक भरती, शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने विविध सूचना या जर आपल्याला जाणून घ्यायच्या असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या व्हिडिओच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं हे एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. हे पत्र आपल्या ठिकाणी थोडं अस्पष्ट दिसत असेल, परंतु ते स्पष्टपणे वाचण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं हे महत्त्वाचं पत्र 20 मार्च 2024 आहे. हे पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद यांना पाठवलेलं आहे आणि पत्राचा विषय आहे जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबतचं हे महत्त्वाचं पत्र आहे आणि त्या अनुषंगाने एक संदर्भ सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतो. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन शासन निर्णयाचे कृपया अवलोकन व्हावे. उपरोक्त शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक 3 मध्ये सदर शासन निर्णय आदेशाच्या दिनांकापासून लागू राहील ऐवजी सदर शासन निर्णय पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून लागू राहील अशी सुधारणा करण्याचे प्रस्तावित आहेत. प्रस्तावित शब्द या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल, अशा प्रकारचं प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने खालील विवरणपत्रातील माहिती तात्काळ ईमेलद्वारे शासनास उपलब्ध करून देण्यात यावी ही विनंती.
संवर्ग आहे पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुख यांची मंजूर पदे, कार्यरत पदे, सेवानिवृत्त आणि पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून वेतनवाढ मिळाल्यास वार्षिक वाढीव आर्थिक भार हा किती रुपये राहणार आहे. यातला हा शब्द लक्षात घ्यावा लागेल की पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून जर वेतनवाढ दिली तर वर्षाचा एकूण भार हा किती रुपये राहणार आहे. अशा प्रकारचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं आहे. या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.